अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती असेल की आज शनी अमावस्येचा सर्वात महत्त्वाचा योग आहे. आज शनिवार आणि शनिवारच्याच दिवशी योगायोगाने आलेली आहे अमावस्या. ज्या शनिवारी अमावस्येचा योग असतो त्या अमावस्येला आपण शनी अमावस्या असे म्हणतो. ही अमावस्या उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात सकाळपासून उपाय, सेवा, उतारे यांची सुरुवात झाली असेल. प्रत्येकाने आपापल्या श्रद्धेनुसार किंवा आपापल्या निष्ठेनुसार काही ना काही सेवाही नक्कीच केली असेल. वर्षभरात येणाऱ्या ज्या काही विशेष प्रभावी अमावस्या असतात त्यापैकी शनी अमावस्या ही सर्वात महत्त्वाची मानली जाते. आणि आज असणारी अमावस्या ही या वर्षातील सर्वात महत्त्वाची आणि शेवटची अमावस्या आहे. कारण उद्या गुढीपाडवा आहे आणि उद्यापासून वर्ष पालटत आहे. उद्यापासून मराठी नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. बघा, आज असणारी जी अमावस्या आहे ही उपाय करण्यासाठी खूप प्रभावी आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या या अमावस्येला करावयाची एक सर्वात महत्त्वाची सेवा सांगणार आहे. आज खूप काही नाही जमलं तरीही चालेल, आज खूप जास्त उपाय नाही जमले तरीही चालतील. फक्त संध्याकाळच्या वेळात तुम्हाला तुमच्या घरात या झाडाची ही काही विशेष पानं जाळायची आहेत आणि त्यासोबत एक सेवा करायची आहे. आज अमावस्या तिथीला या झाडाची पानं तुम्ही घरात जाळली आणि त्यासोबत जर ही एक छोटीशी सेवा केली तर तुमच्या घरात असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरामध्ये असंख्य लोकांच्या घराला नजरबाधा लागलेली असते. त्यामुळे आपल्या घराची अधोगती होते, घराची प्रगती थांबते, घरात निगेटिव्हिटी, नकारात्मकता पसरते, घरामध्ये दरिद्रता वाढते. बघा, जर तुमच्याही आयुष्यात, तुमच्याही घरामध्ये अशा काही समस्या असतील की ताई गरिबी हटत नाही आहे, दरिद्रता संपत नाही आहे, घरामध्ये आजारपण येत आहे, घराला शत्रुपीडा लागलेली आहे, नजर लागत आहे, घरामध्ये सतत अपयश येत आहे, क्लेश कलह होत आहेत, तर त्या प्रत्येक व्यक्तीने आज अमावस्येला या झाडाची पानं आपल्या घरात आवर्जून जाळा. संध्याकाळी 6 ते रात्री 12 या दरम्यान कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय किंवा ही जी सेवा आहे ती करू शकता. यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला लागणार आहे एक मातीचं भांडं किंवा कुठलंही एखादं छान भांडं घ्या, ज्यात नेहमी तुम्ही कापूर जळता ते भांडं घेतलं तरीही चालेल. जे कुठलं भांडं घेतलेलं आहे त्यामध्ये सगळ्यात पहिले थोडेसे तांदूळ म्हणजे अक्षदा घाला. सगळ्यात पहिले त्या भांड्यामध्ये थोडेसे तांदूळ किंवा अक्षदा घालायचं आहे आणि हे भांडं तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती ठेवायचं आहे. लाकडाचा उंबरा असेल, मार्बलचा असेल, कुठलाही तुमचा उंबरा असेल, उंबरठा, त्याच्यावरती हे भांडं तुम्हाला जे आहे ते ठेवायचं आहे. त्या भांड्यात थोडे तांदूळ घालायचे आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला सफेद रंगाच्या रुईची 5 पानं घ्यायची आहेत. पांढऱ्या रंगाच्या रुईची 5 पानं आणि त्याच्यासोबत तुम्हाला 5 फुलवाती आणि त्यासोबत तुम्हाला तूप घ्यायचं आहे, गाईचं शुद्ध तूप. ठीक आहे. आता सगळ्यात पहिले काय करायचं, तांदूळ त्या भांड्यात टाकलं की त्यावरती तुम्हाला एक पान ठेवायचं आहे, पांढऱ्या रुईचं एक पान ठेवायचं आहे. पान ठेवत असताना तुम्हाला तुमच्या आयुष्यात असणारी जी काही बाधा असेल, शत्रुबाधा असेल, नजरबाधा असेल, तांत्रिक बाधा असेल, दरिद्रता असेल, जे काही असेल, ज्या आयुष्यातून तुम्हाला दूर करायचं आहे, आजपासून म्हणजे या अमावस्येपासून तुम्हाला तुमच्या आयुष्यातून ते नष्ट करायचं आहे. आज त्या अग्नीमध्ये तुम्हाला तुमच्या आयुष्यात असणारी ती बाधा संपवायची आहे, नष्ट करायची आहे. तर ते तुम्हाला त्या पांढऱ्या रुईच्या पानावरती मार्करने किंवा पेनाने लिहायचं आहे. कुठलाही पेन घेतला तरीही चालेल, त्याने फक्त तुम्हाला त्या पानावरती लिहायचं आहे आणि हे पान तुम्हाला त्या भांड्यावरती ठेवायचं आहे. म्हणून भांडं पान मावेल इतकं मोठं तरी ते भांडं आवर्जून घ्या. आता त्याच्यामध्ये हे पान ठेवलं की त्यानंतर एक फुलवात घ्यायची, गोलवात. फुलवात नसेल कापूस घ्या, तो गोल करा, त्याला फुलवातच म्हणतो. आणि ही फुलवात तुपात भिजवा. ही फुलवात तुपात भिजवून तुम्हाला त्या पानावरती ठेवायची आहे आणि ही फुलवात तुम्हाला प्रज्वलित करायची आहे, पेटवायची आहे. जशी फुलवात पेटायला लागेल तसं त्यासोबत ठेवलेलं जे पान आहे तेही प्रज्वलित व्हायला लागेल, म्हणजे पेटायला लागेल. सगळंच पान पेटलं पाहिजे असं अजिबात नाही, थोडंसं पान प्रज्वलित झालं तरीही खूप आहे. त्याचा एक थोडासा धूर जरी निघाला त्या पानातून तरी खूप आहे. फक्त त्या पानावरती फुलवात पेटणं खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे. आता दुसरी म्हणजे ही फुलवात विझत आली की लगेच त्यासोबत दुसरं पान घ्यायचं, त्यावरही जी बाधा नकोय ती बाधा लिहायची आणि ते जे पान आहे ते पुन्हा त्या प्लेटमध्ये ठेवून द्यायचं. आता पुन्हा दुसरी फुलवात घ्यायची, पुन्हा ती तुपामध्ये भिजवायची, त्या पानावर ठेवायची आणि हे दुसरं पान पुन्हा प्रज्वलित करायचं. पुन्हा ही दुसरी फुलवात प्रज्वलित म्हणजे संपत आली की तिसरं पान, चौथं पान, अशी आपण घेतलेली पाचच्या पाचही पानं तुम्हाला एक एक करत त्या प्लेटमध्ये ठेवायचे आहेत आणि पाचही पानांवरती तुम्हाला एक एक फुलवात प्रज्वलित करायची आहे. संपूर्ण फुलवाती प्रज्वलित झाल्या, थोडीफार का होईना पानं प्रज्वलित झाली की त्याच्यानंतर उरलेली जी पानं आहेत आणि उरलेली जी काही फुलवात असेल किंवा त्याची जी विभूती असेल ते सगळं एकत्रित करायचं आहे. सगळं एकत्रित करायचं. एकत्रित करून घराच्या बाहेर नेऊन एखाद्या मोठ्या झाडाखाली ते टाकून द्यायचं, पेटून द्यायचं. पेटवा किंवा फेकून दिलं तरीही चालेल. ठीक आहे. हा पहिला उपाय. या उपायाने तुमच्या आयुष्यात असणारी गरिबी दूर होईल. पांढरी रुई जी नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि सकारात्मकता आणण्यासाठी खूप प्रभावी मानली जाते. पांढरी रुई ज्यावरती दैवी शक्तीची वस्ती असते. पांढरी रुई जी रोगबाधा दूर करण्यासाठी शत्रूला नष्ट करण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. जसं पांढऱ्या रुईचं पान तुम्ही फुलवातीसोबत मुख्य प्रवेशद्वारावर प्रज्वलित कराल आणि त्यातून जेव्हा थोडासा तरी सुगंध तुमच्या घरात पसरेल, त्यातून धूर निघेल, त्या क्षणासोबत समजून जा की आजपासून माझ्या घरातील इडापिडा, संकट, क्लेश, कलह सर्व काही नष्ट झालेलं आहे आणि आजपासून माझं घर बांधमुक्त झालेलं आहे. त्यानंतरचा दुसरा उपाय जो आहे हा घरात सकारात्मकता आणण्यासाठी आणि घरातील वातावरण पूर्णपणे क्लेशमुक्त करण्यासाठी, पवित्र करण्यासाठी. यासाठी एक छोटी मातीची पंटी घ्यायची, त्यामध्ये 4 ते 5 कापराच्या वड्या घालायच्या, 2 ते 3 लवंगा घालायच्या, त्यामध्ये 2 अख्खे काळे मिरी घालायचे, सोबत गाईच्या शेणाची गोवरी असेल तर घाला, अर्धा एक तुकडा घेतला तरी खूप आहे. गाईच्या शेणाचा म्हणजे गोवरीच्या आहे त्याचा एक तुकडा त्याच्यामध्ये घालायचा, त्याच्यावरती थोडे पांढरे किंवा काळे तीळ घालायचे, काळ्या रंगाची जी मोहरी असते ही थोडी मोहरी घालायची आणि त्यानंतर हे सगळं प्रज्वलित करून संपूर्ण घरभर याचा धूर करायचा. जर आज तुम्ही या वस्तू घरामध्ये जाळून याचा धूर घरामध्ये केला, तुमच्या घरात कधीही नकारात्मकता वास करणार नाही, तुमच्या घराला कधीही कुणाची नजर लागणार नाही. तिसरा उपाय आहे नारळाचा. सगळ्यांनाच माहिती असेल, ज्यांना माहिती नसेल त्यांनी व्यवस्थित ऐका. एक छान नारळ घ्यायचा पाणीदार, थोडी सालं काढून घ्यायची, नारळ स्वच्छ पाण्याने वॉश करायचा, धुवायचा. हा जो नारळ आहे तो नारळ आपल्या देवघरात एका प्लेटमध्ये ठेवायचा. त्या नारळाच्या वरती एक कापराची वडी घालायची, ठीक आहे. कापराची वडी नारळावरती प्रज्वलित करायची आणि हा नारळ संपूर्ण घरभर घेऊन फिरायचा. हा नारळ घरभर फिरवत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा किंवा कुलदेवीचा जप करायचा. याला कर्पूर होम असं म्हणतो. नारळावरती जर कापूर जाळून हा नारळ संपूर्ण घरभर फिरवला तर त्या नारळासोबत तुमच्या घरात असणारी सगळी नकारात्मकता, निगेटिव्हिटी त्यामध्ये एकत्रित होते. जेव्हा संपूर्ण घरभर हा नारळ फिरवाल आणि त्यानंतर कापूर विझेल, त्यानंतर काय करायचा, हा नारळ घराच्या बाहेर घेऊन जायचा, हा नारळ फोडायचा, 2 भाग करायचे आणि 2 दिशांना 2 भाग फेकून द्यायचे. बघा, हा उपाय केल्यानंतर तुमच्या घरातील भांडणं, कलह थांबतील, घरातील वातावरण पवित्र होईल, घरामध्ये एकोपा येईल आणि तुमच्या घरातील आजारपण जे आहे ते दूर होईल. तीनही उपाय खूप प्रभावी आहेत. तिघांपैकी एक करू शकतात, 2 करू शकतात, शक्य असेल तर तिघांपैकी तीनही करू शकतात. अत्यंत साधा सोपा उपाय सांगितलेला आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.